ताज्या घडामोडींसाठी नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इंडियन गॅस कंपनीच्या विरोधात वाहतूकदारांनी आजपासून गाड्या न भरता आंदोलन सुरू केलंय. मनमाडपासून काही अंतरावर असलेले पानेवाडी येथील गॅस प्लांट नवीन काढलेले टेंडर रद्द करावे या मागणीसाठी इंडियन गॅस कंपनीच्या विरोधात वाहतूकदारांनी गाड्या न भरता आंदोलन सुरू केले. यामुळे उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यात गॅस सिलेंडर पुरवठा ठप्प होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत वाहतूकदार आणि ट्रान्सपोर्ट धारकांची 3 वेळा बैठक होऊन देखील कोणताही तोडगा निघालेला नाही.
एक महिन्यापूर्वी नवीन टेंडर चालू झाला, त्याच्यानंतर त्यांनी एक 2-4 दिवसात परत नवीन टेंडर काढलं. त्यावेळेस आम्ही त्यांना विरोध केल्यानंतर त्यांनी ते टेंडर कॅन्सल केलं आणि आता परत नवीन गाड्यांसाठी त्यांनी टेंडर काढलं आहे. त्या गाड्यांची गरज नाही आणि त्या गाड्यांचा स्थानिक लोकांना काही फायदा पण नाही त्याच्यातून. त्याच्यामुळे आम्ही त्या नवीन टेंडर कॅन्सल करण्यासाठी हे केलेलं आहे. आमच्या गाड्यांना भरण्याचा निर्णय घेतलेला आहे आम्ही.
यामुळे काय नुकसान होऊ शकतं आपण संप पुकारल्यामुळे?
आता आमच्या गाड्या आम्ही पाठवणार नाही, आम्हाला काही कायदा सुव्यवस्थेला बाधा होईल असं आमच्याकडून काही आम्हाला कृत्यही करायचं नाही. त्याच्यामुळे आता बाकीचं काही हेच नाही, आम्हाला आमच्या गाड्या भरायच्या नाही फक्त.
यामुळे वाहतूकदारांचा संप चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी नाना पाटील, दीपक आहेर, सुरेश कुटे, तपन राय, संजय पांडे, संजय कांतीलाल चोपडा, कांतीलाल लुणावत, अफजल मिर्झा, सोनू वनवे, शिवाजी पाटील, मनोज चोपडा आदी उपस्थित होते. नाशिक स्टार न्यूजसाठी ललित परदेशी, मनमाड.